नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हिवाळा सुरू झाला आहे, आवळ्याचा सीझनही सुरू झाला आहे. आरोग्य आणि प्रतिकारशक्ती चांगली ठेवायची असेल तर हा मोरावळा नक्की ट्राय करा. तुमच्यासाठी स्पेशल घेऊन आलेले आहे गुळाच्या पाकातील रसरशीत मोरावळा. हा दिसायला इतका सुरेख दिसतोय गुलाबजामुनसारखा की लहान मुलंही आवडीने खातील आणि टेस्टीसुद्धा होतो. बनवायला अगदी सोपा आहे, कोणीही बनवू शकेल असं आहे. आवळ्याचा सीझन आहे तोपर्यंत हा मोरावळा नक्की बनवून ठेवा. अर्धा किलोच्या प्रमाणात मी ही रेसिपी सांगितलेली आहे. चला तर पटकन रेसिपी सुरू करूयात. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे स्वच्छ धुतलेले आहेत आणि ते कोरड्या कापडाने पुसून घेत आहे. कोणताही पदार्थ टिकवायचा म्हटलं की त्यामध्ये पाण्याचा अंश राहायला नको. तो पदार्थ कोरडा करून घ्यायचा म्हणजे तो जास्त दिवस टिकतो. तर आवळे मी सगळे कोरडे करून घेतलेले आहेत, स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. आता मी काटे चमच्याच्या साहाय्याने याला टोचे मारून घेत घेत आहे. पूर्ण आवळ्याला असे मध्ये मध्ये टोचे मारून घ्यायचे, अगदी थोड्या थोड्या अंतरावर हे टोचे मारून घेत आहे. आता फक्त मधोमधच टोचे मारून घ्यायचे नाही, तर आवळ्याचा देठ असतो त्या ठिकाणीही टोचे मारून घ्यायचे, म्हणजे पूर्ण आवळा चांगला रसरशीत होतो. आता शेतकऱ्यांपासून आपल्यापर्यंत आवळे यायला ते थोडेसे खराब होतात किंवा खाली पडल्यामुळे काही आवळे खराब होतात, तर तो पाटही काढून घ्यायचा, म्हणजे आवळा जास्त दिवस टिकतो. तर त्यामुळे मी इथे खराब झालेला हा भाग आहे तो काढून घेत आहे. सगळे आवळे आता टोचे मारून झालेले आहेत. आता येथे मी एक मोठा डबा घेतलेला आहे, त्यामध्ये हे आवळे घालत आहे. आवळ्याच्या प्रमाणापेक्षा मोठा डबा घ्यायचा आहे, म्हणजे आवळे चांगले मुरले जातात. आता इथे आवळे मुरवण्यासाठी मी गुळाचा वापर करणार आहे. जर तुम्ही साखर वापरणार असाल तर त्याच प्रमाणात साखर देखील वापरू शकता. अर्धा किलो आवळे आहेत तर त्यासाठी इथे मी चारशे ग्रॅम गूळ वापरणार आहे. पाचशे ग्रॅम आवळ्यांसाठी चारशे ग्रॅम गूळ पुरेसा होतो. तर तुम्ही डबा वापरणार नसाल तर एखाद्या पातेल्यातसुद्धा ही प्रोसेस करू शकता. आता यावर मी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे, तो यावर घालत आहे. तर अशा पद्धतीने मोरावळा केला तर हा जो गूळ आहे तो आवळ्यांमध्ये आतपर्यंत मुरला जातो आणि आवळे खूप जास्त सॉफ्ट होतात आणि चवसुद्धा छान येते. तर ही प्रोसेस करायला विसरू नका. तुम्ही डायरेक्टसुद्धा कुकरमध्ये असं न करता डायरेक्ट कुकरमध्ये करू शकता, पण तेवढे सॉफ्ट होत नाहीत आवळे. असं केल्याने खूप चवीलाही छान होतात, रसरशीत होतात. तर हा डबा आपल्याला झाकण लावून उन्हामध्ये ठेवायचा आहे. गूळ व्यवस्थित आवळ्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आणि झाकण लावून आठ ते दहा तासांसाठी उन्हामध्ये ठेवायचा. गॅलरीत, खिडकी, टेरेसवर जिथे ऊन येत असेल तिथे हा डबा ठेवायचा आहे. आठ ते दहा तासांसाठी मी हा डबा ठेवलेला आहे. आता आठ ते दहा तासानंतर बघा, गुळाला चांगलं पाणी सुटलेलं आहे आणि आवळेसुद्धा त्यात छान मुरलेले आहेत. आता हे आवळे कुकरमध्ये काढायचे आहेत.
तर डब्यातील गूळ निघत नसेल तर डब्याला थोडं गरम करून त्यामधला गूळ पूर्ण काढून घ्यायचा आहे. आता कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे. आता आवळे आपण वाफवून घेणार आहोत. तर कुकरला झाकण लावले आणि मी एकदम मंद आच ठेवलेली आहे. मंद आचेवर आपल्याला दोनच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. खूप जास्त आवळे शिजवायचे नाहीत, नाहीतर त्यांचे तुकडे होऊ शकतात. दोन शिट्टे झाल्यावर आवळे चांगले मऊ झालेले आहेत, पण गुळाचा पाक अगदीच पातळ आहे. आता गुळाचा पाक पातळ राहिला तर आवळे पटकन खराब होतील, म्हणून याला मंद आचेवर पंधरा मिनटं पुन्हा वाफवून घेऊ. आता यामध्ये एक चमचा सुंठ पावडर टाकायची आहे आणि पाव चमचा वेलची पूड टाकायची आहे. यामुळे फ्लेवर छान येतो आणि आवळा खूप जास्त टेस्टी होतो. त्याशिवाय सुंठ वेलची सर्दी खोकल्यासाठी फायदेशीरच आहे, त्यामुळे इथे सुंठ आणि वेलची पावडर टाकायची आहे. आणि हे आवळे आता आपल्याला पंधरा मिनटं शिट्टी न काढता फक्त पाक दाटसर होईपर्यंत वाफवून घ्यायचे आहेत. आवळे थंड झाले की एका भांड्यात मी काढून घेतलेले आहे.
आता बघा.
गुळाचा पाक दाटसर झाला आहे आणि आवळेसुद्धा मऊ झालेले आहेत. दिसतात की नाही अगदी गुलाबजामुनसारखे. करायला अगदी सोपे आहे. थोडीशी एक एक्स्ट्रा प्रोसेस केली की आवळे एकदम मऊसूद होतात, रसरशीत होतात. गुळाचा पाक अगदी आतपर्यंत जातो आणि ते आवळे रसरशीत होतात. बघू शकता मोरावळा किती रसरशीत आणि सॉफ्ट बनलेला आहे. पहिल्याच दिवशी आवळा एवढा रसरशीत दिसत आहे. अजून तर तो दोन तीन दिवस मुरला तर अजून रसरशीत होतो आणि खूप जास्त चवदार होतो. तर दिलेल्या प्रमाणानुसार तुम्ही एक किलोचेही मोरावळा बनवू शकता. त्यासाठी आठशे ग्रॅम गूळ वापरा किंवा साखर वापरणार असेल तर आठशे ग्रॅम वापरा एक किलोसाठी. आता आवळ्याचा सीझन चालू आहे. नोव्हेंबर ते डिसेंबर हा पीक सीझन असतो. जानेवारी थोडा आवळा कमी होतो, तर त्यावेळेस तुम्ही जास्त प्रमाणात मोरावळा करू शकता, कारण पुढच्या उन्हाळ्यासाठी हा मोरावळा खाण्यासाठी उपयुक्त ठरतो. सीझन आहे तर थोड्या थोड्या प्रमाणात मोरावळा केला तरी चालेल. आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, लाईकला काही पैसे पडत नाही, त्यामुळे आवडले असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. दोन ते तीन दिवसांनी तुम्हाला आवळा कँडी रेसिपीसुद्धा पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला अजून कोणती रेसिपी हवी असल्यास मला कमेंट करून नक्की कळवा. आता आपला तयार झालेला मोरावळा साठवण्यासाठी काचेची बरणी वापरायची आहे, त्यामुळे तो जास्त दिवस टिकतो. धन्यवाद.